नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK the school of education चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्डाची परीक्षा गुरुवारपासून सुरू होते. आता फक्त एक दिवसमध्ये तुमच्याकडं शिल्लक आहे. तर ह्या एक दिवसामध्ये कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे आणि परीक्षेला गेल्यानंतर कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे याच्या संदर्भातल्या थोड्याशा सूचनांसाठी आपण आज हा व्हिडिओ पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओचं टायटलच आपलं आहे की 12वी बोर्ड 2019 परीक्षेला जाताना. चला तर पाहूया कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, कुठल्या गोष्टींची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे बोर्ड परीक्षेला जाताना. पहिली महत्त्वाची गोष्ट, गुरुवारी पेपर आहे तर बुधवार तुमच्याकडं आहे, तर बुधवारी तुम्हाला थोडीशी तयारी करावी लागणार आहे 12वीच्या बोर्ड परीक्षेसाठी. तर ही कुठली तयारी तुम्हाला आधी करावी लागेल, त्यामध्ये परीक्षेला जाताना तुमचं I card सोबत असलं पाहिजे, रिसीट सोबत असलं पाहिजे, पेन, पट्टी ही जी साहित्य आहेत ती साहित्य देखील तुम्हाला कंपल्सरी घेऊन जावी लागणार आहेत. आता तुम्ही ह्या साहित्यांचा विचार करत नाही, परंतु गुरुवारी जेव्हा पेपर असेल त्या दिवशी तुम्ही हे साहित्य शोधण्याचा प्रयत्न केला तर वेळेवर मिळत नाहीत. तुम्ही एखाद्या ठिकाणी नेऊन ठेवतायत, परंतु घरातील एखादी व्यक्ती तेच साहित्य दुसरीकडे कुठेतरी ठेवते आणि तुमचा ऐन परीक्षेच्या दिवशी गोंधळ उडतो. घरापासूनच गोंधळ उडायला सुरुवात झाली तर पेपरमध्ये गेल्यानंतर तेच डिप्रेशन थोडंफार आपल्या मनामध्ये नर्वसनेस तसाच राहू शकतो. म्हणून आपलं I card, आपलं रिसीट, परीक्षेला लागणारा पेन, पट्टी, पहिला पेपर इंग्रजीचा आहे म्हणून तुम्हाला पेन पट्टी असेल तरी सफिशियंट आहे. त्यानंतर तुमचे महत्त्वाचे पेपर जेव्हा येतील तेव्हा पेन्सिल, खोडरबर यांसारखे साहित्य पण गरजेचे असणार आहेत. तर हे जे काही साहित्य तुम्ही परीक्षेला नेणार आहात हे व्यवस्थित एका पिशवीत भरून ठेवा, जेणेकरून ती पिशवी आपण पेपरच्या दिवशी घेतली की सर्व साहित्य त्याच्यामध्ये तुमच्याबरोबर येईल. अशा पद्धतीची अरेंजमेंट उद्या तुम्हाला करून ठेवायची आहे. त्यानंतर पेपरला जाताना शक्यतो कॉलेज किंवा तुमची शाळा असेल तर कॉलेजचा ड्रेस, शाळेचा ड्रेसच परिधान करून गेलेलं चांगलं राहील. बरेचसे विद्यार्थी याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि असे पेपरला कुठलेही रंगीत वगैरे कपडे, जर कॉलेजचा ड्रेस नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण ज्या ज्या शाळांमध्ये, ज्या ज्या कॉलेजांमध्ये कॉलेजचा ड्रेस असतो त्यांनी कंपल्सरी कॉलेजचा ड्रेस घालून जाणं गरजेचं आहे. कारण सर्व मुलं कॉलेजच्या ड्रेसमध्ये बसतात आणि तुम्ही एखाद दोघं जणच वेगळ्या कपड्यांमध्ये येत आहेत, तर तुम्ही कॉलेजची शिस्त मोडतायत किंवा कॉलेजचं मान सन्मान जो आहे तो तुम्ही पाळत नाहीत, कॉलेजची इमेज थोडीशी डिस्टर्ब करतायत या अर्थाने तुमच्याकडं लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बनतो आणि त्याचा त्रास तुम्हाला परीक्षेमध्ये परीक्षकांकडून म्हणा किंवा दुसऱ्या जे कोणी चेकिंग करण्यासाठी येतात अशा लोकांकडून होण्याची शक्यता असते. कारण तुम्ही त्या सगळ्या गटामध्ये थोडेसे वेगळे वाटतात, म्हणून आपल्याला त्या गटापेक्षा वेगळे दिसता कामा नये. यासाठी कॉलेजचा ड्रेस असेल तर थोडंसं तुमच्याकडं वेगळ्या नजरेतून पाहिलं जातं. दुसरी गोष्ट, कॉलेजला जाताना शक्यतो चप्पल, सँडल याचाच वापर करा. चांगले बूट, शूज किंवा तुम्ही काही वेगळे घालत असाल तर त्यामुळे देखील तुमचे परीक्षेतला बराचसा वेळ वाया जाण्याची शक्यता असते. कारण पेपरच्या वेळेस जे स्क्वॉड येतं किंवा इंटरनल कॉलेजच्या किंवा केंद्रांवरती स्क्वॉड नेमलेले असतात, हे चेकिंगसाठी आधीमध्ये तुमच्याकडे येत राहणार आहेत. अशा वेळेस हे लोक तुमचे शूज काढण्यासाठी सांगतील, सॉक्स असतील तर सॉक्स काढावे लागतात. ह्याच्यामध्ये तुमचा वेळ वाया जाण्याची शक्यता असते. परंतु तुम्ही जर चप्पल सँडल घातलेले असेल तर ते सहज तुम्ही काढू शकता किंवा चप्पल सँडल घातलेल्या विद्यार्थ्यांना फारसं डिस्टर्ब केलं जात नाही, कारण याच्याकडे काही नसेल अशा अर्थानं पाहिलं जातं. पण तुम्ही शूज आहे वगैरे तर तुम्हाला जाणून बुजून शूज काढण्याचा आग्रह धरला जाऊ शकतो. यासाठी शक्यतो बूट शूज घालू नका आणि तुम्हाला जर घालायचेच असतील तर परीक्षा केंद्रामध्ये गेल्यानंतर ते शूज काढून तुमच्या बेंचच्या बाजूलाच ठेवले तरी चालतील, जेणेकरून जर त्याला डाऊट आला, त्यांना असं वाटलं की तुमच्याकडं कॉपी आहे की त्या बुटांमध्ये काय आहे का, तुम्ही जर बूट बाजूला काढून ठेवले असतील तर ते स्वतः जाऊन चेक करतील आणि तुम्हाला त्याचा डिस्टर्ब होणार नाही. या अर्थाने ह्या ठिकाणी मी चप्पल आणि बूटचा थोडासा विचार केला. आणि कॉलेजचा ड्रेस असल्यामुळे कॉलेजच्या ड्रेसला फारसे पॉकेट वगैरे नसतात किंवा इतर काही नवीन डिझाईन केलेलं नसतं, परंतु साध्या कपड्यांमध्ये जास्त डिझाईन असतात, जास्त पॉकेट्स शिवलेले असतात, त्यामुळे तुमची जास्त चेकिंग होण्याची शक्यता आहे. कॉलेजच्या ड्रेसमध्ये फारसे ह्या गोष्टी नसतात. आणि कॉलेजच्या ड्रेसमध्ये गेल्यानंतर किंवा दुसरे कुठलेही कपडे घालून गेल्यानंतर शक्यतो शर्टचे फोल्डिंग करू नका. फोल्ड केल्यानंतर तुम्हाला ते फोल्डिंग काढावे लागतात, पुन्हा तुम्हाला ते फोल्ड करत बसावं लागेल, म्हणजे बराचसा वेळ तुमचा याच्यामध्ये वाया जाण्याची शक्यता आहे.
वेळेच्या आधी 1 तास परीक्षा केंद्रावरती पोहोचा. 10:30ला तुम्हाला वर्गामध्ये बसायला परमिशन आहे. 10:30लाच तुम्हाला वर्गात बसावं लागणार आहे. तर 9:30 वाजता तुम्ही केंद्रावरती पोहोचा, म्हणजे जास्त गडबड गोंधळ तुमचा होणार नाही. 9:30ला गेल्यानंतर प्रथमतः तुमचा सीट नंबर कोणत्या हॉलमध्ये आहे, कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या बिल्डिंगमध्ये आहे याची चौकशी करा. हॉल नंबर व्यवस्थित लिहून घ्या. पेन्सिल असेल तर पेन्सिलने तुमच्या रिसीटच्या पाठीमागे लिहिलं तरी चालेल, जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुन्हा ते हॉल क्रमांक पाहण्यासाठी त्या ठिकाणी जावं लागणार नाही. एकदा व्यवस्थित हॉल क्रमांक लिहून घेतला, तुम्ही साईडला जाऊन थोडंसं शांत बसून स्टेबल होऊ शकता. म्हणून 1 तास लवकर गेल्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. टॉयलेट असेल, बाथरूम असेल, तुम्हाला कुठं जाऊन यायचं असेल तर ह्या काळामध्ये तुम्ही जाऊन येऊ शकतायत. अन्यथा तुम्ही 11 वाजता त्या ठिकाणी याल, 10:30ला याल, नंतर हे सगळं शोधत बसाल. नवीन ठिकाणी जर तुमचे केंद्र असतील तर आणखी प्रॉब्लेम वाढतात, वेळ मिळत नाही. मग ह्या सगळ्या प्रॉब्लेमना सामोरे जाण्यापेक्षा वेळेच्या आधी त्या ठिकाणी पोहोचा, म्हणजे तुम्हाला जास्त प्रॉब्लेम येणार नाहीत. त्यानंतर हॉल क्रमांक व्यवस्थित तुम्ही पहा आणि हॉल क्रमांक पाहून त्या हॉलमध्ये 10:30 वाजता कंप्लीट तुम्हाला तिथं पोहोचायचे. एखाद्या विद्यार्थ्याला काही कारणास्तव जर उशीर झाला तर अशा वेळेस तुम्हाला 11:30पर्यंत कुठल्याही परिस्थितीत त्या केंद्रावरती पोहोचायचं आहे. 11:20पर्यंत तुम्हाला टायमिंग तशी दिलेलं आहे. जर त्याच्याहीपेक्षा थोडी 10-5 मिनटं उशीर झाला तर केंद्रावरील केंद्र संचालक असतील किंवा बाकीचे कोण त्या ठिकाणी काम पाहते त्यांना विनंती करा, आग्रह करा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षेला बसू दिलं जाईल जर उशीर झाला तर. पण शक्यतो 10:30लाच कुठल्याही परिस्थितीत केंद्रावर पोहोचण्याचा प्रयत्न करा. 10:30 वाजता तुम्ही तुमच्या हॉलमध्ये व्यवस्थित पोहोचाल याची काळजी घ्या. त्यानंतर उत्तरपत्रिका तुम्हाला 10:30ला वर्गात गेल्यानंतर तुम्ही व्यवस्थित बसल्यानंतर तुमच्या हातामध्ये मिळणार आहे. उत्तरपत्रिका हातात मिळाल्यानंतर पहिलं काम तुम्हाला करायचं आहे की उत्तरपत्रिका व्यवस्थित पाहून चेक करायची आहे. तिच्या कुठं धागे निघालेले आहेत का, किंवा आतमध्ये काही पेज कोरे आहेत का, पेज खराब आहेत का, पेज फाटलेले आहेत का, संपूर्ण पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत व्यवस्थित उत्तरपत्रिका पाहून घ्या, जेणेकरून बरेचसे विद्यार्थी ह्या ठिकाणी मी असं पाहिलेले आहे की उत्तरपत्रिका मिळाली की पहिले रेषा मारायला सुरुवात करतात, रेषा मारतात किंवा पहिल्या पेजवरची सगळी माहिती लिहायला सुरुवात करतात, माहिती भरून घेतात, नंतर रेषा मारतात. आणि रेषा मारत मारत जेव्हा तुम्ही उत्तरपत्रिका पाहत जातात तेव्हा मध्ये किंवा शेवटच्या कुठेतरी एक दोन पेजवरती एखादं पेज खराब असलेलं तुमच्या लक्षात येतं आणि मग तुम्ही ते बदलून घेण्यासाठी शिक्षकाकडं जात आहेत. त्यामुळे तुमचा आधीच बराचसा वेळ वाया जातो. पुन्हा नवीन घेतल्यानंतर पुन्हा हे सगळं काम करत बसावं लागेल. यासाठी उत्तरपत्रिका तुमच्या हातात आल्यानंतर पहिलं काम करायचं आहे, पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत सर्व उत्तरपत्रिका व्यवस्थित चेक करून घ्यायची. यानंतर रिसीटवरील सर्व माहिती पाहून उत्तरपत्रिकेवरती भरायची आहे. प्रत्येक दिवसाचा विषय, प्रत्येक विद्यार्थ्याचा शीट नंबर अंकात अक्षरात तुमच्या रिसीटवरती टाईप केलेला असतो, लिहून दिलेला असतो, तोच व्यवस्थित पाहून तुमच्या उत्तरपत्रिकेवरती ज्या ठिकाणी बैठक क्रमांक आहे त्या ठिकाणी अंकात, ज्या ठिकाणी अक्षरात म्हटले तिथं अक्षरामध्ये व्यवस्थित लिहायचं आहे. जिथं तुमची सही असेल त्या ठिकाणी व्यवस्थित सही करायची. इंग्रजीच्या पेपरला तुम्हाला ABCD code असणार आहेत. तुम्हाला कुठल्या प्रकारची प्रश्नपत्रिका येते, कुठल्या शेटची येते ते मिळाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी कोड टाकायचा आहे. तशा सूचना तुम्हाला शिक्षक देणारच आहेत त्या ठिकाणी गेल्यानंतर, पण त्या सूचना देत असताना तुम्ही व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर 10:50ला क्वेश्चन पेपर तुमच्या हातात मिळणार आहेत. क्वेश्चन पेपर तुम्हाला दिले जातील. म्हणजे 11ला पेपर चालू होतो तर तुमच्या वेळेच्या आधीच 10 मिनिट तुम्हाला प्रश्नपत्रिका हातामध्ये मिळते. अशा वेळेस प्रश्नपत्रिका मिळाल्यानंतर व्यवस्थित ती प्रश्नपत्रिका वाचायची आहे. कुठल्याही प्रकारची लगेच पेपर लिहिण्याची घाई करू नका. पहिली व्यवस्थित प्रश्नपत्रिका वाचा. 10 मिनिट तुमच्याकडे वेळ आहे. ह्या 10 मिनिटामध्ये ती प्रश्नपत्रिका एकदा दोनदा जेवढा वेळ तुम्हाला वाचून होईल तेवढ्या वेळेत सावकाश हळूवारपणे वाचायची आहे. समजून घेऊन वाचायची, हळू म्हणजे समजून घेऊन वाचायची आहे, जेणेकरून कुठले प्रश्न आहेत ते कसे लिहायचे आहेत त्याचं संपूर्ण 3 तासाचं तुम्हाला प्लॅनिंग करता येईल, वेळेचं नियोजन करता येईल. हां, हा प्रश्न विचारला याच्यासाठी मला कमीत कमी एवढं माहिती माझ्याकडे आहे, मी एवढे लिहू शकतो. तर असं करत करत हे सगळे प्रश्न मला कंप्लीट करायचे आहेत. तर हे सगळं टाईम मॅनेजमेंट त्या वेळेमध्ये तुम्हाला करता येऊ शकतं. तर आहे 11ला पेपर लिहायला सुरुवात करायला तुम्हाला सांगितली जाईल. कंप्लीट शार्प 11 वाजता तुम्हाला उत्तरपत्रिका लिहायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपल्याला येत असलेले प्रश्न आधी सोडवायला घ्या आणि त्या प्रश्नांची उत्तरं आधी व्यवस्थित लिहून काढा. बरेचसे विद्यार्थ्यांना पेपरमध्ये येत नाही काही म्हणून, किंवा पहिला प्रश्न शक्यतो रिकाम्या जागा जोड्या चुकी बरोबरचा असतो, त्या ते प्रश्न पहिले लिहित असल्याने विद्यार्थी लगेचच एखादा प्रश्न येत नसेल तर शेजाऱ्याला किंवा आजूबाजूच्या विद्यार्थ्यांना विचारण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळी शिक्षकांचं लक्ष जर तुमच्याकडं असेल तर एक 10-5 मिनिटामध्येच जर तुम्हाला शिक्षकांनी सूचना द्यायला सुरुवात केलं तर अख्ख्या 3 तासामध्ये तुमचं संपूर्ण माइंड डिस्टर्ब होऊ शकतं. म्हणून पेपर मिळाल्या मिळाल्या एकमेकांना विचारण्याचा प्रयत्न करू नका. जेवढे तुम्हाला पहिलं येतंय ते सगळे प्रश्न कंप्लीट झाल्यानंतर जर एखाद दोन प्रश्नांची माहिती तुम्हाला विचारावी वाटली, चान्स असेल, कोणी पाहत नाही असं वाटत असेल तरच तुम्ही शक्यतो विचारा. परंतु पेपर मिळाल्या मिळाल्या ह्या गोष्टी शक्यतो टाळा. मुळात तुम्हाला ह्या गोष्टी करायच्याच नाही आहेत, परंतु काही विद्यार्थी जर असे करणार असेल तर त्यांचा संपूर्ण 3 तास त्या शिक्षकाची नजर तुमच्याकडे येऊ शकते. हे टाळायचं असेल तर आधी तुम्हाला येणारे सगळे प्रश्न लिहा. जर एखादा शिक्षक फारच स्ट्रिक्ट असेल तर तुम्हाला कॉपी करतोय म्हणून त्वरित बाहेर काढण्याची शक्यता आहे. म्हणून एकमेकांचं पाहून लिहिण्याचे लगेच प्रयत्न करू नका. शेवटच्या 5-10 मिनिटांमध्ये ते प्रयत्न केले तरी हरकत नाही. शिक्षक कसे आहेत त्याच्यावर ते डिपेंड असणार आहे. त्यानंतर बेलवर किंवा वेळेवरती लक्ष असू द्या. प्रश्न येतोय, उत्तरं येत आहेत म्हणून फक्त लिहित बसू नका. वेळेवरती तुम्हाला बेल दिल्या जातात तर त्या बेलकडे देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. किती वेळ झाला हे त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल आणि तुमचं स्पीड किती वाढवलं पाहिजे, कसं पुढच्या प्रश्नाचं नियोजन केलं पाहिजे, याच्यासाठी वेळेवरती लक्ष असलं पाहिजे. त्यानंतर शिक्षकांनी सांगितलेल्या सूचनांचं पालन करा. शिक्षक वेळोवेळी तुम्हाला सूचना देत असतात, त्यावेळेस तुमचं 100% कॉन्सन्ट्रेशन त्यांच्याकडे असलं पाहिजे. ते काय सांगतात त्याच्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. तुम्ही एकमेकांबरोबर गप्पा मारण्यामध्येच जास्त लक्ष देतात. शिक्षक काही सूचना सांगत असतात त्यावेळेस व्यवस्थित सूचना जर तुम्ही पाळल्या तर पुढं काही प्रॉब्लेम येणार नाही आहेत. म्हणून बाकीच्या एक्झामसारखी ही एक्झाम लाईटली घेऊ नका. ह्या परीक्षेला सिरियसली पहा आणि व्यवस्थित त्या ठिकाणी लक्ष द्या. शिक्षक काय सांगतायत त्याप्रमाणे तुमचं वर्तन असलं पाहिजे, जेणेकरून 3 तासामध्ये शिक्षक तुम्हाला कुठल्याही पद्धतीने डिस्टर्ब करणार नाहीत. तुम्ही जर सतत वर्गाला, क्लासला, ब्लॉकला डिस्टर्ब करत असाल तर शिक्षक तुम्हाला पनिशमेंट देखील करण्याची शक्यता असते. म्हणून शिक्षकांनी दिलेल्या सूचनांचं पालन करा. त्यानंतर पुरवण्या वापरल्या असतील तर त्यांच्यावरती क्रमांक, त्याच्यावरती व्यवस्थित माहिती आणि मूळ उत्तरपत्रिकेवरती किती पुरवण्या घेतलेल्या आहेत त्याचा क्रमांक लिहून मूळ प्रश्नपत्रिका 1 आणि घेतलेल्या पुरवण्या असे असणाऱ्या घटकांची बेरीज व्यवस्थित पेपरवरती करा. आणि आणखी एक, पुरवण्या जोडत असताना बरेचसे विद्यार्थी स्टॅपलर घेऊन येतात आणि स्टॅपलरने पुरवण्या स्टेपल करतात, परंतु विद्यार्थी मित्रांनो हे स्टॅपल केलेल्या पुरवण्या शक्यतो जोडत जाऊ नका. शक्यतो तुम्हाला दोरा प्रोव्हाइड केलेला असतो, पुरवलेला असतो, त्या दोऱ्यानेच पुरवणी बांधायची आहे, सप्लिमेंट बांधायची आहे. कारण दोऱ्याने सप्लिमेंट जेव्हा बांधते तेव्हा ती सुटण्याचे चान्सेस फार कमी असतात, गहाळ होण्याचे चान्सेस कमी असतात. तुम्ही स्टेपल केलेली पुरवणी अख्ख्या पेपरच्या गठ्ठ्यामध्ये कधी त्या स्टेपलरमधून निघून जाते कळत नाही. दुसरी गोष्ट, दोरा बांधलेला असल्यामुळे जरी तुमची पुरवणी बाजूला निघून गेली तरी देखील या पेपरला पुरवणी होती त्याचा एक पुरावा तो धागा असतो. धागा पाहिल्यानंतर चेक करणारा जो कोणी नंतर पेपर चेक करणारा शिक्षक असेल त्याच्या लक्षात येतं की ह्या पेपरला सप्लिमेंट आहे, परंतु ती तुटून बाजूला गेली असेल तर तो शोधू शकतो. म्हणून पुरवण्या वापरल्यानंतर धाग्यानेच पुरवण्या बांधा, स्टेपल करू नका. हेच पुन्हा या ठिकाणी सांगितले मी की पुरवण्या बांधण्यासाठी धाग्याचाच वापर करायचा आहे. आणि शेवटचं आहे की पेपर संपलेला आहे, शेवटची बेल झालेली आहे, अशा वेळेस पेपर टाकून लगेच बाहेर पडण्याची घाई करू नका. जोपर्यंत शिक्षक येऊन तुमचे पेपर घेऊन कलेक्ट करून जात नाही किंवा तुमच्या हॉलच्या बाहेर जात नाही तोपर्यंत तुम्ही शक्यतो तुमच्या जागा सोडू नका, जेणेकरून त्या शिक्षकाने सगळे पेपर जमा केलेले आहेत याची खात्री तुम्हाला देखील करणं गरजेचं आहे. तुमचा पेपर जमा झालेला आहे की नाही याची खात्री तुम्हालाच करायची आहे. 3 तास बसून तुम्ही एवढे सगळे कष्ट केलेले असतात, वर्षभराचं सगळे कष्ट असतात आणि एक 5 मिनिट तुम्ही वेळ काढत नाही, 5 मिनिट त्या ठिकाणी शांत बसत नाहीत. जर एखादा पेपर असाच गहाळ झाला किंवा तो गेला नाही तर तुमचं सगळं वर्षाची मेहनत वाया जाऊ शकते. म्हणून तुमचा पेपर व्यवस्थित शिक्षकाने जमा केलेला आहे याची खात्री करा.
शिक्षक हॉलच्या बाहेर पडल्यानंतर तुम्ही बाहेर जायला हरकत नाही. अशा पद्धतीने परीक्षेला जाण्यापासून ते पेपर देऊन बाहेर पडेपर्यंत कुठल्या गोष्टी, कुठल्या सूचना, कुठले घटक तुम्ही लक्षात ठेवायचे आहे याच्या संदर्भातला आपण आज माहिती पाहिलेली आहे. परीक्षा सुरू होते म्हणून ह्या सूचना मला तुम्हाला आधी द्याव्याशा वाटल्या. एक दिवस तुमच्याकडे आहे, त्या एक दिवसामध्ये तुम्ही ह्या सूचनांचं जर पालन केलं किंवा तुमच्यापर्यंत पोहोचल्या तर नक्कीच ह्या सूचनांचा तुम्हाला फायदा होणार आहे. म्हणून आपले बाकीचे व्हिडिओ बाजूला ठेवून मी ह्या पद्धतीचा एक व्हिडिओ तुम्हाला पुरवण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ह्या सगळ्या परीक्षेच्या सगळ्या बिझी शेड्यूलमध्ये वेळ काढून आपले व्हिडिओ पाहत आहात, म्हणून पुन्हा मी सर्वांचा एकदा आभार मानतो आणि सर्वांनाच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून परीक्षेसाठी शुभेच्छा देतो. Best of luck for all student to all papers and total exam. ही सगळी परीक्षा तुम्हाला चांगली, बेस्ट आणि चांगले मार्क मिळवून देणारी जावो. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या ह्या व्हिडिओचा फायदा झालेला आहे त्या विद्यार्थ्यांना माझी सूचना आहे की आपण हे पेपर झाल्यानंतर हा चॅनल सोडू नका. आपल्यासाठी एक वेगळी माहिती ह्या चॅनलवरती मिळणार आहे, परंतु आता लगेच त्याच्यावरती आपण चर्चा करणार नाही. भविष्यात आपण त्याच्यावरती नवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड करू तेव्हा तुम्हाला ते समजणारच आहेत. या परीक्षेच्या बिझी शेड्यूलमध्ये तुम्ही वेळ काढून व्हिडिओ पाहत आहात, नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओचा फायदा होईल आणि फायदा झाल्यानंतर कमेंटमध्ये कळवायला देखील विसरू नका, जेणेकरून भविष्यात जे काही विद्यार्थी 12वीला येणार आहेत त्यांना देखील याची माहिती कळू शकेल की तुम्हाला याचे किती फायदे झालेले आहेत. म्हणजे ते देखील ह्या व्हिडिओचा तेवढा वापर करून त्यांच्यासाठी देखील याचा उपयोग होईल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.